पिशोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत नादरपूर येथील अविवाहित तरुण शेतकरी तथा वाहन चालक युवकाने गळफास घेऊन 22 मार्च रोजी जीवन संपवले होते. मृत्यूच्या 8 दिवसापूर्वी त्याचा अपघात झाला नव्हता, तर त्याला जबर मारहाण करण्यात आली असल्याचा प्रकार मृत्यूनंतर नातेवाईकांना मिळालेल्या चिठ्ठीवरून समोर आले आणि मृत्यूचं गूढ उकलल्याने दोघा जणांविरुद्ध बुधवारी पिशोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पिशोर पोलीस ठाणे हद्दीतील नादरपूर येथील 32 वर्षीय तरुण गणेश पुंडलिक निकम याने शुक्रवार दिनांक 22 मार्च रोजी त्यांच्या शेतात निंबाच्या झाडाला गळफास लावून स्वतःला संपवलं होतं. या तरुणाची ही आत्महत्या आर्थिक विवंचनेतून झाली असल्याचा प्राथमिक अंदाज होता. तरुणाचा 8 दिवसापूर्वी अपघात झाला असल्याचा कांगावा केला होता. घरात पडून त्यांनी कुणाला काही एक न सांगता खासगी रुग्णालयात उपचार करून घेत वेदना सहन करत होता. परंतु त्याच्या नातेवाईकांना त्याच्या कपड्यात मृत्यूपूर्व त्यांनी लिहून ठेवलेली चिठ्ठी सापडली. त्या चिठ्ठीवरून त्यास त्याचा वाहन मालक विलास अग्रे व राजू अग्रे यांनी काही इसमासमक्ष वाहन चालक गणेश निकम यास टामीने जबर मारहाण करून जखमी केले होते. कुणाला काही सांगितले तर त्याचे परिणाम वाईट होतील असा दम भरल्याने त्याने कुणाला काहीच सांगितलं नाही. मात्र त्याने त्याचं दुःख त्याच्या चिठ्ठीत व्यक्त केलं. मला डोंगरगाव अग्रे येथील वाहन मालक विलास अग्रे व राजू अग्रे यांनी काही इस्मासमक्ष जबर मारहाण केली होती. ते माझ्या मृत्यूस कारणीभूत असल्याचं चिठ्ठी नमूद केलंय. यावेळेस गणेशाच्या मृत्यूची गूढ उखल झाली. दरम्यान पिशोर पोलीस ठाणे येथे तरुणाच्या आत्महत्येनंतर अकस्मात मृत्यूची नोंद केली होती. चिठ्ठी मिळाल्यानंतर नातेवाईकांनी तक्रार दाखल केली असून पिशोर पोलिसांनी तांत्रिक बाबी तपासून अखेर गुन्हा दाखल केलाय. आरोपी विलास दौलत अग्रे व राजू नाना अग्रे, राहणार डोंगरगाव अग्रे, तालुका कन्नड यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान 306, 324, 504, 506, 24 कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. पिशोर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास police head constable Tattu Patil, police constable Bhivasne हे करत आहेत. Shivshahi News प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, कन्नड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.